नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या नवीन व्हिडिओचा टॉपिक असा आहे मित्रांनो की आता आपल्याकडं 4 वर्ष झाले, 5 शेळ्या आहेत. तर 5 शेळ्यांचं वार्षिक उत्पन्न किती आहेत याच्यावरती आपला आजचा व्हिडिओ असणार आहे मित्रांनो. जेणेकरून तुम्हाला कमी शेती असेल, चाऱ्याचे नियोजन कमी असेल आणि तुम्हाला जर 5 शेळ्या करायच्या असल्या, शेळीपालन करायचं असेल 5 शेळ्यांचं, तर त्याचं नियोजन मी थोडक्यामध्ये आज तुम्हाला सांगणार आहे. जे मला जशा पद्धतीनं त्याच्यापासून नफा राहिलेला आहे त्या पद्धतीनं मी तुम्हाला आज माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, 5 शेळ्या जर घेतल्या तर आपण एक एक करून घेतलेल्या आहेत, एकदम 5 शेळ्या नाही घेतलेल्या आपण. सुरुवातीला एक ही जी शेळी आहे का, हिची आई घेतलेली होती आपण. ही शेळी दिसते का तुम्हाला? हिची आई आपण सुरुवातीला घेतली होती. तर ही आणि एक बोकड होता तिच्या खाली. त्याच्यानंतर ही शेळी घेतली आपण 2 नंबरला. त्याच्यानंतर 3 नंबरला ही शेळी घेतली. असं करत करत आपण ती 4 नंबरला हुंडी घेतली. आणि आता हे 4 महिने अगोदर, 3 महिने अगोदर ही घेतली आपण. हिच्या खाली 2 बोकड आहेत, ते बघा ते 2 बोकड. आणि एक शेळी जी तिची आई होती, आपण 2 शेळ्या पहिले विकलेल्या आहेत. तर 5 शेळ्याचं उत्पन्न, वार्षिक उत्पन्न तुम्हाला सांगतोय मी. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ स्किप करू नका, कारण की ही माहिती तुमच्यासाठी योग्य असेल. तुम्हाला जर नवीन शेळी पालन करायचं असेल, 5 शेळ्यांचं नियोजन करायचं असेल तर तुमच्यासाठी ही माहिती खूप महत्त्वाची असेल मित्रांनो. त्याच्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ स्किप करू नका. तर चला तर मित्रांनो, आपण माहितीला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण 5 शेळ्या जर घेतल्या तर पहिल्या वर्षामध्ये आपल्याला 5 शेळ्यांचं इन्कम म्हणजे 6 महिन्यामध्ये जर तुम्ही पिल्लांवाल्या शेळ्या जर घेतल्या तर तुम्हाला 6 महिन्यामध्ये त्याचे पैसे फिटून तुम्हाला शेळ्या जशाच तशा राहतात. कशा राहतात ती तुम्हाला नियोजन सांगतोय मी. 5 शेळ्या सुरुवातीला एक एक शेळी जर घेतली, तिच्या खाली जर 2 पिल्ले असले तर तुमचे 10 बकरं होतात. 10 बकरं जर तुम्ही 5-5 हजाराला जर 4 महिन्यात विकली तरी पण तुम्हाला 10 बकरांची 50,000 रुपये होतात. आणि 5 शेळ्या तुम्ही एक 15 सरासरी 12-13 हजाराला धरा, तरी पण तुम्हाला 12 पंचे 60,000 रुपये होतात. 50,000 रुपये तुम्हाला सरासरी धरले, 5 हजाराला बकरं, 6 हजाराला बकरं जात आहेत 4-5 महिन्याची.
ह्या हिशोबानं जर नियोजन लावलं तुम्ही तर तुमचं 6 महिन्यामध्ये पैसे तुम्हाला परत येत आहेत. आणि त्याच्यानंतर वार्षिक उत्पन्न जर धरला तर आपण पूर्ण वार्षिक उत्पन्न धरूया, तर एका झोप्याला 6 महिन्याला शेळी येते समजा 5.5 महिन्याला, तर 5.5 6 महिने काही 5.5 महिने घेत आहेत, तर सरासरी 6 महिने जरी जरी धरली तर 12-14 महिने लागत आहेत सगळे आपल्याला. समजा एक एक महिन्याचा गॅप धरा, 14-15 महिने लागत आहेत, तर 15 महिन्यामध्ये तुमचे 2 2 20 बकरं होतात. 20 बकरातून सरासरी तुम्ही नाही तर काहीतरी 5-5 हजाराला तुम्ही बकरं विकू शकतात. 20 बकराचे तुमचे 1 लाख रुपये होतात. वार्षिक उत्पन्न तुम्ही सरासरी मी 5 हजाराला बकरू विकलेलंच नाही, माझं बकरू 6-7 हजारपर्यंत 6 महिन्याचे गेलेलं आहे. 6,000 रुपये तर येतात 6 महिने बकराचे. त्याप्रमाणे तुम्ही जर सरासरी 6,000 रुपयाला एक बकरू विकलो तर तुमचे 20 बकराचे 1,20,000 रुपये होतात मित्रांनो. 1,20,000तून तुमचा 20,000 रुपये खर्च जाऊ द्या, तरी पण तुम्हाला 1 लाख रुपये इन्कम राहतं 15 महिन्यामध्ये. आणि परत तुम्ही नुसतं शेळ्यावरती अवलंबून नाही राहत, तुम्ही शेतीचं पण काम करू शकता. 5 शेळ्यावरती तुम्हाला फिरायचं काम नाही. जर तुम्ही चाऱ्याचं नियोजन योग्य पद्धतीनं केलं, सुका चारा जर साठवून ठेवला उन्हाळ्यामध्ये, आता इथून समोर सोयाबीनचं भूस, याच्या अगोदर सोयाबीनचं भूस, आता इथून समोर हरभऱ्याचं भूस, त्याच्यानंतर तुरीचं भूस, अशा पद्धतीनं जर जमा करून ठेवलं तर तुम्हाला चाऱ्याचा पण लोड येऊ शकत नाही आणि तुम्ही सुक्या चाऱ्यावरती पण शेळीपालन चांगल्या पद्धतीनं करू शकताय. आता हे बघा आपल्या शेळ्या यांना मी सोयाबीनचा भूस टाकलेला आहे आणि याच्यानंतर मी कडबा टाकणार आहे त्याला. कडबा कुट्टी करून, कुट्टी म्हणजे आपण कुऱ्हाडीनं करतोय, आपण मशीन वगैरे काही घेतलेलं नाही आता सध्या कुट्टी मशीन, कारण की आपल्याकडं शेळ्यांचं प्रमाण कमी असल्यामुळं कुट्टी मशीनची काही गरज नाही सध्या, व्यर्थ खर्च करणं गरजेचं नाही आहे. त्याच्यामुळं आपण आता सध्या कुऱ्हाडीनं कुट्टी करून यांना टाकतोय. तर वार्षिक उत्पन्न तुम्ही 1 लाख रुपये <clears throat> 15 महिन्यामध्ये घेऊ शकता. सरासरी धरला आपण त्याच्यातलं 20,000 रुपये मायनस केलेले आहेत बाकीचा खर्च करून, आणि शेळ्या परत तुम्हाला तुमच्या तुम्हाला राहत आहेत. जसं अशा पद्धतीनं जर रुटीन केलं तर 5 शेळ्यावरती पण तुम्ही चांगल्या पद्धतीने इन्कम घेऊ शकता.
कारण की शेळ्यांना, पाच शेळ्यांना जास्त काही एवढं चाऱ्याचं नियोजन लावायची गरज नाही मित्रांनो. थोड्या पद्धतीनं जरी लावलं तरी चालतंय. तुम्ही आपल्याकडे याच्या अगोदर 2 वर्ष अगोदर घास आणि दशरथ घास आणि मेथी घास होता. पण झाले 2 वर्षापासून पाण्याचं प्रमाण कमी आहे, म्हणजे पाणीच नाही आहे आपल्याला. त्याच्यामुळं आपण काही हिरवा चाऱ्याचा अवेलेबल नव्हता आपल्याकडे. इकून तिकून थोडाफार हिरवा चारा आणत होतो आणि बाकीचं सुका चाऱ्यावरतीच आपण शेळीपालन केलेलं आहे. 5 शेळ्यांचं नियोजन आपण सुक्या चाऱ्यावरती केलेलं आहे. त्याच्यामध्ये कडबा आला, त्याच्यानंतर तुरीचं भुसकट आलं, हरभऱ्याचं भुसकट आलं, सोयाबीनचं भुसकट आलं. अशा पद्धतीनं आपण नियोजन केलेलं आहे. आणि आता मित्रांनो आपण पाणी यावर्षी थोडंफार कमी आहे, थोडं आहे, जास्त पण नाही आपल्याला पाणी. तर आपण ते पण नियोजन लावलेलं आहे. तर आपण काय केलं, आता मेथी घास टाकलेला आहे. तुम्हाला मेथी घास पण दाखवतो मी, कारण की एवढं काही आवश्यकता नाही आहे हिरव्या चाऱ्याची. पण तुमच्याकडे जर थोडंफार पाणी अवेलेबल असेल तर तुम्ही हिरव्या चाऱ्याचं पण नियोजन करू शकता. कारण की एक वेळ जरी हिरवा चारा टाकला तरी पण चांगल्या पद्धतीनं तुमच्या शेळ्याचं नियोजन होऊ शकतं. तर हे बघा, आता आपण मेथी घास टाकलेला आहे, तुम्हाला दाखवतो मी. आणि एक 15 दिवसामध्ये आपला मेथी घास खायला येईल शेळ्याला. आणि परत आपण 4 तास याचे लावलेले आहेत पावना गवत, तुम्हाला तो पण दाखवतो मी गवत. हे बघा मेथी घास आहे. हा 1 किलो मेथी घास टाकलेला आहे आपण. हे बघा, आज 15 दिवसामध्ये खायला येतो हा. आणि एकदा खायला सुरुवात झाल्याच्या नंतर अजून फरक पडन शेळ्यांमध्ये आदल्या. हे बघा, हे मेथी घास टाकलेला आहे. त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतो मी पावना गवत. पावना गवतला आता कापला तरी चालतो, थोडं वाढलेलं नाही, पण कापणी करून त्याला आपण खत वगैरे टाकून याच्यामध्ये पाळी घालणार आहोत. याच्यामध्ये तुरीचे तास होते, त्याच्यामुळं आपल्याला वखरणी नाही करता आली याच्यात. हे बघा, ह्याच्यात आता रोई खाता येते येता जाता. तर अशा पद्धतीनं आपण पावना गवत पण लागवड केलेली बघू शकता तुम्ही. तर तरी पण पाण्याचं प्रमाण कमी आहे आपल्याला. अशा पद्धतीनं तुम्ही 5 शेळ्याचं पण नियोजन लावू शकता मित्रांनो. आणि 5 शेळ्यावरती शेळीपालन चांगल्या पद्धतीनं होऊ शकतं तुमचं, कमी शेळ्यावरती कमी क्षेत्रामध्ये. असं नाही की त्यांना हिरवा चारा जास्त द्यावा म्हणून, असं पण नाही. तर मित्रांनो अशा पद्धतीनं तुम्ही 5 शेळ्याचं नियोजन करू शकता आणि नफा चांगल्या पद्धतीनं घेऊ शकता.
तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान मित्र.